नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विडोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, तुम्हाला जी परवाची व्हिडिओ टाकली होती त्याच्यामध्ये मी म्हटलं होतं की वीस डिसेंबर रोजी आपले महाराष्ट्र शासनाचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याशी आपल्या शिष्टमंडळाची बैठक होती. परंतु भगिनींनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कालच्या दिवशी म्हणजे वीस डिसेंबर रोजी आपल्या विधिमंडळाचं कामकाज हे खूप उशिरापर्यंत सुरू असल्यामुळे त्यांनी आपल्याशी त्यांची चर्चा होऊ शकली नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकला नाही. आपल्या बऱ्याचशा भगिनींचं म्हणणं होतं की ताई तुम्ही व्हिडिओ का टाकला नाही? तर भगिनींनो, सर्वप्रथम ही महत्त्वाची गोष्ट आहे की चर्चाच झाली नाही तर त्याच्यामुळे आपल्याला निष्कर्ष काहीच निघू शकत नाही, तर मग म्हणून मी व्हिडिओ टाकली नाही. आणि दुसरी गोष्ट भगिनींनो की आपल्याला बऱ्याचशा भगिनींनी अशा व्हिडिओ पाहिले असतील की त्या व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं कदाचित मनामध्ये चलबिचल सुरू झाली असेल. तर तुम्ही आता सध्या जे आपलं हिवाळी अधिवेशन सुरू होतं तर हिवाळी अधिवेशनमध्ये गिरीश महाजन आणि यशोमती ठाकूर यांच्यातील अंगणवाडी सेविकांच्या बाबतीतला चर्चा तुम्ही पाहिली असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटलं असेल की आपलं काहीच होणार नाही किंवा आपलं वाढणार नाही. गिरीश महाजन हे सत्तेत असल्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलं यशोमती ताईंना की आम्ही मागेच त्यांना पंचवीस टक्के वाढ दिलेली आहे, त्याच्यामुळे आता आम्ही देऊ शकत नाही. आणि तुमच्या वेळेस तुम्ही काय केलं तर भगिनींनो, ह्या गोष्टीवर आपण कोणीच लक्ष देऊ नका. आपल्या राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत हे गरिबांचे मुख्यमंत्री म्हणून ओळखले जातात आणि आपण सगळ्यांनी आशा ठेवूया की आपण आपल्याला ते काहीतरी देतील आणि आपण ठाम राहा. आजचा व्हिडिओ मला फक्त तुम्हा भगिनींना सपोर्ट करण्यासाठी आहे. कदाचित तुमच्या मनामध्ये आलं असेल की आपल्याला काहीच मिळणार नाही, आपल्याला हे पण जाईल आणि आपलं कसं होईल, तर भगिनींनो घाबरू नका, संपावर ठाम राहा. जर तुमचं मन जर आता चलबिचल झालं तर नक्कीच याचा दुष्परिणाम होईल. जर एक जरी अंगणवाडी उघडली ना ताईंनो तर आपल्या दुसऱ्या ताई लगेच अंगणवाडी उघडतील, घाबरून जातील. म्हणून घाबरू नका. आपल्याला त्यांनी थोडा वेळ मागितला आहे, मुंबईला यापुढील चर्चा आहे, ती चर्चा बघा, त्याच्यात काय होतं ते बघा, तोपर्यंत तरी थांबा, कोणी घाई करू नका भगिनींनो, घाबरून जाऊ नका, संघटित व्हा, एकजूट ठेवा. सगळ्या भगिनींनी कोणीही अंगणवाडी केंद्र चालू करू नका आणि घाबरून तर अजिबात जाऊ नका. त्यांना चर्चा करू द्या. बघा, विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये उलटे सुलटे आरोप होतात, आरोप प्रत्यारोप होत राहतात, त्याच्यावर आपण लक्ष द्यायचं नाही. आपण खरंच खूप इमानदारीने काम करणारे कर्मचारी आहोत आणि मला असं वाटतं आपले महाराष्ट्र राज्य सरकारचे जे मुख्यमंत्री आहेत तर ते नक्कीच आपली बाजू समजून घेतील अशी आशा आपण बाळगायची आहे. आणि कोणीही मनात चलबिचल न होऊ देता कुठल्याही प्रकारच्या दबावाला बळी पडू नका, आपल्याला दबाव देखील येतील म्हणून घाबरू नका. आणि सध्या तरी आपला संप सुरू आहे, असा सुरू ठेवा आणि कोणीही घाबरू नका, एवढंच आवाहन करण्यासाठी आजचा व्हिडिओ होता. आणि तुम्ही तुम्हाला कोण कुठल्या प्रकारच्या व्हिडिओ टाकेल, कोण सांगेल आनंदाची बातमी आहे, कोण सांगेल संप मागे झाला, तर भगिनींनो याच्यावर लक्ष देऊ नका. आपल्याला जोपर्यंत आपली कृती समिती, आपलं शिष्टमंडळ जोपर्यंत आपल्याला सांगत नाही की आपला संप हा थांबलेला आहे किंवा आपल्या मागण्या मान्य झाल्यात, तोपर्यंत आपण कोणीही घाबरू नका आणि संपातनं देखील मागे राहू नका. आपण सगळ्यांनी संपातच राहूया. आपल्याला आपले एकनाथजी शिंदे आपल्या त्यांना मुंबईला त्यांची चर्चा होणार आहे आपल्या शिष्टमंडळ सोबत आणि त्याच्यानंतरच आपल्याला त्याच्यावर तोडगा हा निघणार आहे. तोपर्यंत आपण संपात राहूया. भगिनींनो, हा संपाचा आपला जरी अठरावा दिवस असला तरी माझ्या सगळ्या भगिनींना विनंती असेल की घाबरू नका. बघा, आपल्याला काहीतरी म्हटलेलं आहे की कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, तर तुम्हाला हा महिना असाच वाढत जाईल. पण जर तुम्ही आता घाबरल्या ना तर मला नाही वाटत की आपल्याला आपल्याला जे काही पाहिजे ते मिळणार आहे. मुळात जो आपला मागे संप झाला होता ना, तेव्हा जर आपण माघार घेतली नसती ना तर आपल्याला हा हे दिवस आले नसते. हे तेवढंच खरं आहे. त्याच्यामुळेच विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये खडाजंगी चालू आहे. कारण की तेव्हा आपण आपला संप जो ह्या पद्धतीने चाललाय तो त्या तेव्हा जर चालवला असताना भगिनीनो, जेव्हा दीड हजार आपले आणि साडेसातशे मदतनीस ताई यांचे वाढले ना, तेव्हाच आपला संप तीव्र पाहिजे होता. आणि तेव्हा जर तीव्र राहिला असता, तेव्हा जर आपण आता सारखा ठाम राहिलो असतो ना, तर आपल्याला कदाचित त्याच वेळेस आपल्याला जे जे आज आपण मागतोय ते मिळालं असतं. म्हणून आता जे झालं ते झालं, म्हणून कोणाला आरोप देण्यात, कोणाला काही बोलण्यात आपल्याला काही मिळणार नाही. फक्त आपण आता संपवर ठाम राहूया. आणि तुम्हाला कोण आनंदाची बातमी देण्याचं सांगत असेल, कोण सांगत असेल असं करा असं होईल, तर त्यांच्या मागे लागू नका. सगळ्यांनी आता फक्त अंगणवाडी ताई यांचा मुद्दा घेऊन सगळे यूट्यूबवर येत आहेत भगिनींनो. पण मी तुमच्यातली एक भगिनी, मला माहिती आहे की माझ्या भगिनी खरंच खूप गरजू आहेत, गरीब आहेत आणि त्यांचा साधे भोळेपणाचा खूप लोक फायदा घेतील. पण भगिनींनो, अशा बोलतापांना देखील बळी पडू नका. आणि फक्त आपली जोपर्यंत आपल्याला कृती समिती सांगत नाही, आपल्याला आपली युनियन सांगत नाही, जोपर्यंत आपलं शिष्टमंडळ सांगत नाही, तोपर्यंत कोणाच्याही बोलण्यावर विश्वास ठेवू नका. आणि मी तुमच्यातली ती भगिनी, मी खोटं काहीच सांगणार नाही, जे सत्य आहे, जे मला माहिती पडतं तेच सांगते. म्हणून भगिनींनो, आतापर्यंत आपल्याला काहीही मिळालेलं नाही, पण आपल्या मोर्चावर आपण एवढे आंदोलनं केलं त्याचा परिणाम म्हणून कमीत कमी त्यांचं आपल्यावर लक्ष गेलेलं आहे. सभा म्हणजे आपण विधिमंडळात देखील त्याच्यावर चर्चा झाली, पण चर्चेतनं जेवढं पाहिजे तेवढं काही निष्पन्न झालेलं नाही. त्यांनी फक्त त्यांचं राजकारण केलं, याच्या व्यतिरिक्त तिथं काहीच झालं नाही. पण भगिनींनो, आपल्याला आता आशा आहे की आपल्या शिष्टमंडळसोबत मुख्यमंत्री काय चर्चा करतात आणि त्याच्यानंतर काय निष्पन्न होतं याच्यावर आपलं आता सगळ्यांचं लक्ष असेल आणि तो दिवस देखील लवकरच येईल. परंतु तोपर्यंत भगिनींनो, कोणीही डगमग ड न डगमगता संपात सहभागी राहा एवढंच सांगेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन येणारे व्हिडिओ या तुमच्यापर्यंत येतील. आणि भगिनींनो, मी तुम्हाला कुठलीही चुकीची माहिती देणार नाही आणि कुठलीही आनंदाची बातमी तरी सध्या देणार नाही. एवढं क्लिअर खोटं बोलून मला तुमच्या भावना दुखवायच्या नाहीत, कारण मला माहिती आहे सध्या आपल्या पदरात काहीच पडलेलं नाही, पण लवकरच पडेल अशी आपण आशा ठेवूया आणि भोलेनाथ यांच्यावर आता सोडूया की बाबा तू तरी आता आमचा न्याय लाव. एवढंच मी आता सांगू शकते, याच्या व्यतिरिक्त काहीच सांगू शकत नाही. धन्यवाद.